पडद्याआड कपल्सचे अश्लील चाळे, तरुण तरुणींना घेतले पोलिसांनी ताब्यात. अश्लील चाळे करणाऱ्यांमुळे रहिवासी भागातील नागरिकांना मनस्ताप. कॅफेवर आमदारांसह पोलिसांची धाड. शहरातील एका कॅफेवर आमदारांसह पोलिसांनी अचानक छापा टाकला. या कॅफेमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पडद्याच्या मागे अश्लील चाळे करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार अचानक या कॅफेवर धाड टाकण्यात आली. यावेळी अनेक तरुण तरुणींना देवपूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. आमदार अनुप अग्रवाल, मनपा आयुक्त तसेच पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये हा छापा टाकण्यात आलाय. देवपुरातील कॉलेज परिसरात दिवसाढवळ्या भर वस्तीत चालविण्यात येत असलेल्या अनधिकृत कॅफेत पडदे लावून तयार केलेल्या छोट्या छोट्या कंपार्टमेंटमध्ये कॉलेजची मुलं मुली अश्लील चाळे करत आहेत, अशी खात्रीशीर माहिती देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मिळाली होती. याच माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील तसेच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सर्व अनधिकृत कॅफेंवर छापा टाकत अनेक तरुण तरुणींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तसेच कॉलेज परिसरात अशा प्रकारे विद्यार्थी विद्यार्थ्यांना खुलेआम अश्लील चाळे करण्यासाठी पडदे लावून सोय करून देणाऱ्या कॅफे चालकांवर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. पोलिसांनी कॅफे हाऊस संदर्भातील अटी आणि नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी ही कारवाई केली आहे. कॅफेमध्ये कॉलेजमधील जोडपे बसले होते, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन समजावून सांगितले, तसेच त्यांना सर्वांना त्यांच्या घरी पाठवून दिले आहे. कॅफे चालकांकडूनही पडद्याआड तरुण तरुणींना बसवून अश्लील चाळे करण्याच्या घटनांना मुभा देत प्रोत्साहन दिले जात असल्याने संबंधित कॅफे चालकावरही कारवाई करण्यात येत आहे. कॅफे हे चहा, कॉफी व गप्पा मारण्याचे ठिकाण आहे, मात्र कॅफे चालकांकडून कपल्ससाठी स्वतंत्र कक्ष तयार केले जातात आणि अशा ठिकाणी अश्लील चाळे केले जातात. त्यामुळे अशा पद्धतीच्या कॅफेवर कारवाई करण्याची मागणी येथील स्थानिकांनी केली होती. तसेच पोलिसांनी देखील अशा प्रकारच्या कृतींवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले आहे. Bureau report, Navapur Express News, Dhule.